महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी संलग्न प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे कृषी महाविद्यालय लोणी यांच्या वतीनं ग्रामीण कृषी कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत ओझरगावी वृक्षारोपण करण्यात आलं. समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख, रत्नमाला शिंदे, ग्रामसेवक जी आर धराडे, हेमंत भांबरे, कामगार पोलीस पाटील सुभाष खेमनर, प्राध्यापक आर बी उंबरकर, गावच्या उपसरपंच राजश्री खेमनर, कृषीदूत सागर वाळुंज, सुजित भोसले, E R Ashik, Surendra Brahmane, Ashwin V यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी गावातून कृषीदिंडी काढण्यात आली. त्याचबरोबर कृषीदिंडीचं मान्यवरांच्या हस्ते पूजनही करण्यात आलं. यावेळी कृषीदूतांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात शेतकऱ्यांना कृषीविषयक मार्गदर्शन केलं. तर यावेळी सर्वांच्या हस्ते दीपप्रज्वलनही करण्यात आलं. ओझर विद्यालयाचे प्राचार्य केसकर यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं.
गावातील मातीचे नमुने घेऊन आपल्या जमिनीचा पोत कसा आहे आणि तो पोत सुधारून आपल्याला आपलं पीक कसं चांगल्या पद्धतीनं घेता येईल यासाठी या कृषी दूतांनी अहवाल तयार करून आज तो अहवाल या ठिकाणी या शेतकऱ्यांना या विद्यार्थ्यांच्या मार्फत देण्यात येणार आहे. याशिवाय कृषी महाविद्यालयातील कृषीदूत यांनी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे आणि वन संवर्धन ही काळाची गरज आहे. झाडे जगले तर आपण जगू, झाडाशिवाय आपलं जीवन नाही याचा संदेश घेऊन या कृषीदूतांनी ओझर बुद्रुक या गावामध्ये या गावाचं रूप सुजलाम सुफलाम करण्यासाठी या ठिकाणी आपली ही मोहीम हाती घेतलेली आहे. आणि म्हणून या कृषीदूतांबरोबरच आमचे खंडेराव पाटील खेमनर माध्यमिक विद्यालयाने सुद्धा वृक्षारोपण करून या ठिकाणी पर्यावरण संवर्धन करण्याची या ठिकाणी भूमिका जोपासलेली आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेने सुद्धा त्या ठिकाणी वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी एक महिन्यापासून या कृषी दूतांनी आमच्या विद्यालयामध्ये विविध प्रकारच्या वक्तृत्व स्पर्धा घेतलेल्या आहेत. नवनिर्वाचित विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत करून त्यांना शालेय साहित्याचे वाटप सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे.
हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांनी शेतकऱ्यांनी आधुनिक शेती करून कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घ्यावं असं आवाहन केलं.
आपल्या जमिनीत ताकदच राहिली नाही का? तिला व्हिटॅमिन्स मिनरल जे आहे ते मिळतच नाही. इतकं कडवळ झालं का एक युरियाची गोण फेकून आला का तुरा निघल्यावर जात होतो, बस आले आलं कडवळ. ते त्याला सलाय काय झालंय, एकाही माणूस खारका खाईन, सगळी भेळीवरची मंडळी झाली आणि भेळीवर माणूस पैलवान होऊ शकत नाही. तसं ही जी पिकं आहेत यांना आपण फक्त युरिया अमोनियम, त्याच्यापेक्षा आता शेतकऱ्यांनी कोंबड खत, कोंबड खत चांगलं खत आहे.
कोंबड खत, शेणखत याचा वापर केला पाहिजे. तुम्ही एन पी के घ्या, नायट्रो एन पी के घ्या, युरिया घ्या, ही जी खतं आहेत, ही जी खतं आहेत तुम्हाला तो डोस आहे तात्पुरता. म्हणजे मरायला लागलेल्या माणसाला दिलं सलाईन, हसला म्हातारा, लोक आपल्याला वाटतं वाचला, घरी जातानाच मिळाला तो, वाचलाच नाही तो, तेवढा हसला फक्त. तो हसल्यावर आपल्याला वाटलं जमलं गाड्या ते, आणि ते गाडीत बसेपर्यंत मेलं ते. तसं तसं या पिकांना सलाईन झालंय. हे सलाईनाची पिकं नको आहेत. या बिचाऱ्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगलं काम केलंय. ग्रामस्थांनी शेतकरी म्हणून तरी यांना फायदा घेतलाच पाहिजे, शेतकरी म्हणून, कारण आपला पारंपरिक म्हणजे नोकऱ्या बिकऱ्या हा नाद सोडून द्या. आता इथून पुढे ॲग्री is a agree, हा शेती ही शेती, पुन्हा चान्स नाही आता. सर्व्हिस कंपन्या निम्या बंद झाल्या, कंपन्यांचं निम्म मिटलंय, शेतीवरच माणसं येणार आहेत पाच दहा दिवस वर्षामध्ये. जोडधंद्याला शेतीला दूध जरी दूध व्यवसाय असला तर हे दोनच व्यवसाय आता शेतकऱ्याला तारणार आहे. एक शेती केली पाहिजे आणि दुग्ध व्यवसाय वाढवला पाहिजे. दुधाचा भाव कमी हो जास्त हो, दूध भरपूर ठेवा. लोक म्हणतात टमाट्याला भाव मिळत नाही, तुम्ही एकरी पंधराशे जाळ्या काढा आणि शंभर रुपयाने घाला, किती पैसे झाले? काढायचं काम तुमच्या हातात आहे ना. तुम्ही जर लग्न खाऊन बारा देता म्हणले कसं जमन? तुम्ही टमाट्याला पाणी लावता आणि लग्नाला गारका मारता, ते नाही जमायचं. तुम्ही एकरी पंधराशे जाळ्या काढा, शंभरच रुपयाने जाळी जाऊ द्या, दीड लाख रुपये तुमचे होणार. सत्तर हजार खर्च धरा, लाख खर्च धरा, पन्नास फीट.
गटप्रमुख सागर वाळुंज आणि त्यांचे सहकारी यांच्या उपक्रमास ग्रामस्थांनी उत्तम प्रतिसाद दिलाय. यावेळी कृषी महाविद्यालयाच्या कृषिदूतांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
ऑफ एग्रीकल्चर लोनी का विद्यार्थी अपना रावे रावे प्रोग्राम इधर ओझर बुद्रुक में चालू है. आज अपना आज हम- हमने एक प्रोग्राम ऑर्गेनाइज KIA, agriculture exhibition for farmers. Farmers we organize lot of programs and lot of farmers present here for the exhibition and lot of agriculture related officers also present for the program. Once again, I'm I'm saying thanks for all the peoples though who attend here for the program.
कृषी महाविद्यालय लोणी येथे कृषी पदवीच्या त- तिसऱ्या अ, तिसऱ्या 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 वर्गात अ, शिक वर्ष पूर्ण करत असून आ- अ, चौथ्या चौथ्या वर्षातील आम्हाला अ, चौथ्या वर्षातील आम्हाला अ, ग्रामीण ग्रामीण कार्यानुभव अंतर्गत अ, सामाजिक उपक्रम, आधुनिक तंत्रज्ञान आणि वैयक्तिक वैयक्तिक शेतकऱ्यांच्या नफा तोटा पत्रक यावर अभ्यास पूर्ण करावा लागतो.
वर्ष पूर्ण करतात.
त्यासाठी आम्ही ओझर येथे कार्यरत आहोत.
इथे आज माहिती केंद्राची स्थापना पण करण्यात आलेली आहे. अ, शेतकऱ्यांना इथून नऊ ते पाच या वेळात मोफत माहिती पण देण्यात येणार आहे आणि त्यासाठी आम्ही नऊ ते पाच या वेळात अ, कृषी दूत लोणी कृषी महाविद्यालयाचे आम्ही येथे अ, कायम अवेलेबल असणार आहे. तर.
सकाळचं काम केलं, सकाळपासून कार्यक्रमात काय केलं?
सकाळ सकाळ सकाळी आम्ही या ठिकाणी वृक्षदिंडी, त्यानंतर कृषी प्रदर्शन आणि माती व पाणी परीक्षणाची गरज का या विषयावर पण मार्गदर्शनाचा एक मार्गदर्शन केलेलं आहे गावातील ग्रामस्थांना आणि इथल्या ग्रामस्थांनी पण भरपूर पटीने प्रतिसाद दिलेला आहे त्या गोष्टीसाठी.
कृषी प्रदर्शनाचं आज आम्ही इथे आयोजन केलं होतं. त्यानंतर कृषी माती परीक्षणाचे अहवाल आम्ही आज शेतकऱ्यांना वितरित केलेले आहेत आणि या कार्यक्रम चालू असताना आम्हाला गावातून भरपूर मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभत आहे. त्या प्र त्याचप्रमाणे आमचे कॉलेजचे प्राध्यापक, प्रोग्राम ऑफिसर, प्राचार्य यांचे सहकार्य वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत आहे. आम्ही या माध्यमातून शेतकऱ्यांना मोफत मा माती परीक्षण तर केलेच आहे, त्याचबरोबर कृषी माहितीचं आपण मोफत सल्ला इथे देणार आहोत. त्यानंतर प्रत्यक्ष प्रक्षेत्र भेटी या शेतकऱ्यांच्या आपण राबवणार आहोत. स्वतः शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन आम्ही इथे मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कृषी सहलींचं आयोजन आपण इथे करणार आहोत.
माती परीक्षण अहवाल वितरण, आरोग्य शिबिर आणि शेतकरी परिसंवादाचं आयोजन देखील यावेळी करण्यात आलं होतं. तर याप्रसंगी हेमंत भांबरे आणि ग्रामस्थांनीही आपली मनोगत व्यक्त केली.
प्रवरानगर दिल्ली येथील कृषी दूतांनी एक पारी पाणी परीक्षण आणि पिकांना लागणारा योग्य कोणते खते द्यावे त्याबद्दल एक प्रदर्शनाचा कार्यक्रम ठेवला आणि या प्रदर्शनामध्ये त्यांनी त्यांच्या शेतीवर आवश्यक असणारे कोणते प्रोजेक्ट वापरायला पाहिजे, प्रत्येक पिकाला पोषक कोणतं खाद्य द्यायला पा पाहिजे असे एक चांगले मार्गदर्शक व त्यांच्या कॉलेजचे शिक्षक आणून आमच्या ओझर बुद्रुक गावाला एक सर्व शेतकऱ्यांना त्याचा निश्चित फायदा होईल अशा प्रकारचे मार्गदर्शन केलं.
कृषी महाविद्यालय लोणी यांच्या अंतर्गत रावेचे विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल त्यांनी मांडले, वेगवेगळ्या प्रकारचे वाण, त्यामध्ये भाजीपाला, फळे, त्यानंतर इतर अवजारे, सुधारित अवजारंसुद्धा त्यांनी इथं आणण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांना त्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या याने त्यांनी खूप छान प्रदर्शन आज इथं भरवलेलं आहे.
ओझर बुद्रुकमध्ये विद्यार्थी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करतात. आज ओझर बुद्रुकमध्ये विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढली. त्यानंतर एक छोटंसं त्यांच्या पद्धतीने एक चांगला असं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित करून तज्ज्ञांना बोलवून आपल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन कसं होईल, तर या माध्यमातून एक शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायची त्यांची इच्छा आहे. तर मी सर्व जे इथल्या ग्रुपचे विद्यार्थी किंवा अन्य गावातील पण विद्यार्थी आलेले आहेत, तर त्या माध्यमातून ते प्रयत्न केला, तर मी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो आमच्या महाविद्यालयातर्फे आणि बाकीचे आपल्या पंचायतील पंचायत समितीच्या कृषी अधिकारी शिंदे मॅडम आहेत, त्यानंतर आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, त्यानंतर कंपनीचे काही पाटील साहेबांसारखे तज्ज्ञ आले, त्यांनी पण शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तर या माध्यमातून नवीन नवीन ज्या ॲग्रिकल्चरमध्ये टेक्नॉलॉजी येतात, तुमच्या काही शंका असतील, अजूनही बरेच आपल्याकडे तीन चार महिने आपले विद्यार्थी आहेत, तुम्ही त्यांना सूचना देऊ शकता का असा कार्यक्रम आणा, मग ते त्या क्षेत्रातील तज्ज्ञांना त्या ठिकाणी इथं बोलू शकतात आणि तुमच्या काही शंकाचं निरसन करू शकता. असाच एक आपण कार्यक्रम सव्वीस जुलैला आपल्या शेजारीच कोल्हेवाडी गाव आहे, तर या आमच्या सर्व जे ग्रुप आहेत त्यांच्या वतीने आम्ही तिथं.
यावेळी कृषीतज्ञ डॉक्टर भीमराव पाटील यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं.
जो आज ह्या विद्यार्थ्यांनी जो कार्यक्रम ठेवला तो एकदम अतिशय ह्या शेतकऱ्याला फायदेमंद आहे. शेतकऱ्यांनी ह्या विद्यार्थ्यांचा जेवढा फायदा घेता येईल एवढा फायदा घ्या, कारण हे जे कार्य करतात मोफत करतात, कारण हे मोफत करतात त्यांना त्याच्यातून सुद्धा शिकायचंय. आणि जर तुम्ही त्यांना जर अजून चांगल्या पद्धतीने जर सहकार्य केलं तर त्यांचंही चांगलं होईल. आणि तुम्हाला जे माहीत नाहीत, ज्या काही स्थितीमध्ये ज्या गोष्टी काय करायला पाहिजेत काय नाही करायला पाहिजेत, ह्यांच्याकडून तुम्हाला चांगल्या पद्धतीने एकदम योग्य सल्ला मिळेल, त्यांच्याकडून त्यांना सहकार्य करावं. कारण आज असा उपक्रम यांनी मोफत सगळा उप-, उपक्रम या ठिकाणी केला, प्रतिसाद चांगला झाला, अजून ह्याच्यापेक्षा चांगला व्हायला पाहिजे होता. भरपूर शेतकऱ्यांनी मदत करायला पाहिजे होती, यायला पाहिजे होतं. पाणी त्यांनी साहेब पत्रिकेमध्ये लिहिलं होतं की मोफत पाणी चेक करून दिलं. तर सहकार्य करा, सहकार्य केल्याशिवाय काही होणार नाही.
या कार्यक्रमाला कृषी महाविद्यालयाचे कृषीदूत, शाळांमधील विद्यार्थी, ग्रामस्थ यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Sandeep Ghule, C news Marathi, Sangamner.